नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये महत्त्वाचे आणि मोठे बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल काय आहेत आणि याचा काय परिणाम होणार आहे शेतकऱ्यांचे जे काही हप्ते येतात त्यावरती. सर्वप्रथम मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेले आहेत त्यांचे पेमेंट मोड चेंज होत आहेत. म्हणजे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँक खात्यावरती तुम्हाला इथून पुढं पैसे मिळणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली नाही किंवा ज्यांची पूर्ण झालेली आहे त्यांनी आपली KYC पूर्ण झाली की नाही हे कसं ओळखायचं आणि अजूनही काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तुमच्या बँक खात्याला कोणतं आधार कार्ड, तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते कसं चेक करायचं, तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया, जसं की तुम्ही PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती गेले की तुम्हाला सर्वप्रथम दाखवतं की 31 मे 2022पर्यंत KYC पूर्ण करा. आता KYC कसं करायचं याची माहिती आपण यापूर्वी पण सांगितलेली आहे. OTPद्वारे घरबसल्या KYC पूर्ण होत होती, पण सध्या ती बंद आहे. तुम्ही आता KYC करू शकता CSC सेंटरवरती, ऑनलाईनच्या दुकानवरती जाऊन. आता ज्यांची KYC झालेली आहे, ज्यांनी घरबसल्या मोबाईलद्वारे केली असेल किंवा CSC सेंटरवरती केली असेल, कशा पद्धतीनं करू द्या, KYC submit झाली आहे तर तुमचं आता पेमेंटचा मोड चेंज होईल. आता काही लोक विचारतील की KYC झाली की नाही हे आम्हाला कसं समजेल. ज्यावेळेस तुम्ही KYC केली त्यावेळेस तुम्हाला KYC is submitted successfully असा मेसेज आला असेल. जरी नसेल आला तर तुम्ही बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन तुमची स्टेटस चेक करू शकता. आता जसं की तुम्ही PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आले आणि बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर किंवा अकाउंट नंबर टाकून तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करता येतं. तर मी इथं आता तुम्हाला एक आधार नंबर टाकून स्टेटस चेक करून दाखवतो ज्यांची KYC पूर्ण झालेली आहे अशा शेतकऱ्याची. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दाखवतं. तर या ठिकाणी जो अकाउंट नंबरचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी काय दाखवतं, NA. म्हणजे या ठिकाणी आता अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. तुमच्या अकाउंटला पैसे येतील का, तर हो, पण कशा पद्धतीने येतील, जे आधारला तुमचं, ज्या आधार कार्डला तुमचं जे काही आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल तर त्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. इथे बघा स्टेटस ॲक्टिव्ह दाखवतंय आणि इथं बँकेचा जो ऑप्शन होता बघा अकाउंट नंबर, तो इथं या ठिकाणी काय दाखवतंय, NA. याचा अर्थ असा होतो की आता तुमची जी काही बँकेत पहिले पैसे येत असतील त्याच बँक खात्यात पैसे येतील याची काही गॅरंटी नाही आहे. ते कोणत्या खात्यात येतील, ज्या खात्याला बँकेचं तुमचं बँक आधार कार्ड लिंक असेल त्या खात्यात आता पैसे येणार आहेत. बऱ्याचदा खूप शेतकऱ्यांचे जे बँक अकाउंट आहे, 2, 3, 4 अकाउंट असतात आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड दिलेलं असेल तर त्या सर्वांपैकी कोणत्या तरी एका खात्यामध्ये तुमचे PM किसानचे पैसे येऊ शकतात. आणखी होतं काय की काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेला लिंकच नसतं, तर तुम्ही ते बँकेत जाऊन एकदा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक करून घ्या. परंतु जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचे या ठिकाणी पैसे येणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची आहे. आता आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही तर ते कसं चेक करायचं, त्यासाठी तुम्हाला जावं लागेल आधारच्या वेबसाईटवरती.
यासाठी सर्वप्रथम गुगलला जा, तिथं सर्च करा UIDAI असं सर्च करायचं आहे. इथं सर्च केल्यानंतर एक नंबरलाच वेबसाईट येते बघा, माझा आधार म्हणून. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही आधारची वेबसाईट आहे. इथं गेल्यावर मला इकडं तीन रेषा दिसत आहेत बघा, त्या तीन रेषांवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. उजव्या बाजूला मोदीच्या फोटोच्या वरती उजव्या बाजूला तिथं तुम्हाला माझा आधार असं UID विषयी असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. त्या माझा आधारवरती क्लिक केल्यानंतर आधार सर्व्हिस नावाचा ऑप्शन आहे. तिथं गेल्यावर तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला हा जो ऑप्शन आहे खाली आता बघा, आधार लिंकिंग स्थिती या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार लिंकिंग स्थिती या पर्यायावरती क्लिक केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकावा लागेल आणि आधार नंबर टाकून त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती जो OTP येईल तो OTP पण तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. आपण सुरुवातीला टाकूया आधार नंबर. त्यानंतर खाली हा जो कॅप्चा आपल्याला विचारत आहे तो कॅप्चा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. जी अक्षरं असतील ती अक्षरं तुम्हाला इथं बघून व्यवस्थित टाकायची आहे. यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या फोनमध्ये एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल congratulation, your bank mapping has been done आणि इथं तुमची कोणती बँक लिंक आहे ते पण दाखवेल आणि ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असेल त्याच्यावरती तुमच्या मोदीचे जे 2000 रुपये आहेत ते येणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.